तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल एक्सप्लोअर विथ मॅकमध्ये. आता जो व्हिडिओ येतोय तो 3 महिन्या आधीचा आहे, कारण की 3 महिन्याआधी आपला चॅनल सस्पेंडेड होता 3 महिन्यासाठी कॉपीराईटमुळे आणि त्यामुळे हा व्हिडिओ मला टाकण्यासारखा आहे म्हणून 3 महिन्यानंतर टाकतोय. तर बघा पुढे कसा व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल एक्सप्लोअर विथ मॅकमध्ये. तर आता वाजले सकाळचे 6:30. बॅगा पॅक झाल्या आहेत आणि आमचा हिरो पण रेडी होतोय आणि आता आम्ही निघालो आहोत. जरा शॉर्ट ड्राईव्ह आमची, छोटीसा एक पिकनिक आमची तिकडे जायला. तर चला, रस्ता दाखवतो तुम्हाला कुठे चाललो आहे आणि कसं चाललो आहे. मीटर चालू. तर नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज का केलं, कारण की पहिला होता आपला लाईफ ऑफ मॅक आणि आता आपण केलं explore with Mac. Life of Mac lifestyle होती होता चॅनल ॲक्च्युली. लाईफस्टाईल काय दाखवायची, आपलं काम कामामध्ये बिझी असतं, त्याच्यामुळे लाईफस्टाईल असं दाखवता येत नाही. आणि एक्सप्लोअर विथ मॅक म्हणजे मी असं पण फिरत असतो आणि फिरायचेच ब्लॉग टाकतो, त्यामुळे जे एक्सप्लोअर करतो ते तुम्हाला दाखवतो. त्यामुळे तो एक्सप्लोअर विथ मॅक म्हणजे एक एक दोन मित्रांनी सांगितलं जसं, त्याप्रमाणे तर मी नाव चेंज केलं. तर मगाशी सांगितलं की चॅनलचं नाव का चेंज केलं आणि कुठं निघालं होतं तुम्हाला सांगितलं नव्हतं. तर आम्ही चाललो आहे कोल्हापूरला महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायला आणि तिकडून मग महाबळेश्वरला स्टे असणार आहे, कारण की सर्व मित्र गेलेत महाबळेश्वरला. त्यांना कोणाला सांगितलं नाही की मी महाबळेश्वरला येते म्हणून. त्यांना रागवलं. त्यांचे जे जिथं राहत आहेत तिकडे जाऊन डायरेक्ट त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. पहिल्यांदा दर्शन घेऊ कोल्हापूरला आणि मग पुन्हा रिटर्न येऊ महाबळेश्वरला राहायला. चला मग दाखवतो पुढची जर्नी कशी असणार आहे, कसे रोड्स आहेत. आणि मी नेहमीप्रमाणे नेहा, मी आणि शर्विल तिघे जण आहोत गाडीमध्ये. हाय बिल्लू. हा बघा इंडियन ऑइलचा ट्रक, कसा ड्रायव्हर आहे बघा, कशी ड्रायव्हिंग करतो तो. काय सीन आहे यार, सिनिक. कदाचित कॅमेऱ्यात असं कॅप्चर नसेल होत, परंतु हा नजारा बघण्यासारखा आहे, खूप बघण्यासारखा आहे. जवळजवळ अर्धा तास झाला पूर्ण या ट्रॅफिकमध्ये अडकले. गाड्या जागच्या काय हलत नाही आहेत, फुल ट्रॅफिक. आणि हे लोणावळ्यात नेहमीच झालेलं आहे की घाट आला की ट्रॅफिक चालू होते. जवळजवळ म्हणजे जेवढा टाईम आपल्याला घरून टोल नाक्यापर्यंत पोचायला टाईम लागत नाही, तेवढं हे 5 किलोमीटर कापायला म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो 5 किलोमीटर कापायला. एवढं ट्रॅफिक लागते इथे, कंटाळा येतो अक्षरशः. सकाळी या, संध्याकाळी या, दुपारी या, कधी पण या, तुम्हाला ट्रॅफिकच लागणार आहे. कालपासून शासनाकडून मेसेजेस होते की उद्या खूप पाऊस पडणार आहे ठाणे, पनवेल, पुणा, सातारा. त्यामुळे निघायचं की नाही असं होतं. आणि इथं पुण्याला आलं तर फुल एकदम कडक ऊन, एकदम कडक ऊन. ते काल ऍक्च्युली कॅन्सल पण करतो. ऍक्च्युली आमचं ठरलं रात्री 9 वाजता काय ना, 9 10 वाजता, 10 वाजता ठरलं आमचं जायचं. 10 वाजता तिला बोललो मी, बॅग पॅक कर, आपण निघू सकाळी म्हणून. ती पण जरा शॉक होती की नक्की जायचं आहे की प्रँक करतोय. तर नाही बोलत, तिला सांगितलं मी नक्की जायचं आहे, कारण की ती नंतर पण <clears throat> बोलली की असं असं अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे, जायचं की नाही. जाऊया बोला, काय होतं बघूया नंतर. खूप मोठा ऍक्सिडेंट झाला इथे. बघा गाडी कशी, गाडी पूर्ण या गाडीला ठोकले आणि ती गाडी पूर्ण बेंड झालेली आहे, त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम झाला होता. तर या गाडीवर थॉट लिहिला आहे, खरोखर खूप छान आहे. व्यसन करायचं असेल तर कलेज करायचं, रोग झाला तर यशाचा होईल. काय थॉट आहे यार, एक नंबर. आज कुठला दिवस आहे का माहिती नाही. एक्सप्रेस, आता एक्सप्रेसला इथं पुण्यात पण ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक आहे पुण्यामध्ये पण. हे बघा तिथे, बघा तिथपर्यंत ट्रॅफिक आहे.
Continue on National Highway 48 for 1.5 kilometers.
मगाशी बोलत होतो पाऊस नाही, ऊन पडतोय. पावसाला राग आला, पावसाने पूर्ण जोड घातला आता. फुल एकदम जल्लोष पाऊस, जोरात एकदम.
Under the boughs where
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. घरातून जो आम्ही निघालो होतो सकाळी 6:30 वाजता, तर आता साताऱ्याच्या आसपास इथं मानकर म्हणून डोसा स्पेशल आहे, डोसा इकडं काहीतरी. तिकडं आता नाश्ता करायला थांबलो, म्हणजे सकाळी झोपले पण होते गाडीमध्ये, तर मग थांबलो ना नाश्ता करायला. मस्त हॉटेलच्या समोर असा गार्डन, माउंटन व्ह्यू आणि जस्ट टोल नाका पुढे आहे 500 मीटरवर. इकडे थांबलो आम्ही नाश्ता करायला. आणि हा आहे आमचा ब्रेकफास्ट. नेहाने मागवले मिसळ, शर्मिलने मागवले आणि आम्ही दोघांनी मागवले लोणी डोसा. आता जस्ट नाश्ता वगैरे करून निघालो आम्ही. आता इथून पुन्हा आम्हाला 3 तास दाखवतोय कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर साताऱ्यावरनं. बघू किती वेळात पोहोचतोय. शक्यतो लवकरच पोचायची घाई आहे आमची की लवकर पोहोचलं पाहिजे, तरी पण बघू किती वेळाने पोहोचतोय.
ड्राईव्ह करताना अशी ट्रीटमेंट भेटली तर ड्राईव्ह करायची मजाच वेगळी आहे ना वेलू? खूप मस्त वाटतं, एकदम मस्त. वाईचा टर्न सोडल्यापासून, सातारा क्रॉस केल्यापासून जवळजवळ प्रत्येक 1 किलोमीटरला असं डायव्हर्जन आहे. ब्रिजची कामं चालू आहेत, रस्ता झाल्यावर चांगलं होईल, पण प्रत्येक 1-2 किलोमीटरला असं डायव्हर्जन आहे. तर बघा, कोल्हापूरला आलोय, पार्किंगला जागा नाही आणि यांचं थॉट बघा, इमारतीच्या आवारात लावले तर हवा सोडण्यात येईल. <laughs> आमची सोडा हवा. जो सकाळी 6:30 वाजता आम्ही निघालो होतो, तो परफेक्ट 2 वाजता आम्ही कोल्हापूरला महालक्ष्मी मंदिरात पोहोचलो. आता गाडी वगैरे पार्क केली आणि पार्क करून आता या मंदिराजवळ आम्ही पोहोचलो. आता ही आहे मंदिराची एंट्रन्स आणि याच्या मागे आहे मंदिर. दाखवतो तुम्हाला मंदिर आणि दर्शन घेताना. हा आहे मंदिर, कोल्हापूर महालक्ष्मीचं मंदिर. थोडं इथं म्हणजे रिनोव्हेशनचं काम चालू आहे थोडाफार, त्यामुळे थोडासा हे सामान वगैरे आहे. इथं खूप गर्दी आहे दर्शनाला. तर आपले ओळखीचे होते, त्यांच्या थ्रू आपण आता दर्शनाला चाललो आहोत. हे मुखदर्शन प्रवेश आहे आणि आमची सिक्युरिटी आहे त्यांच्याबरोबर चाललो आहोत. आमच्यासाठी गेट खोलत आहेत आणि या गेटमधून आम्ही जाणार आहोत. मध्ये गुफेतनं आम्हाला त्या आतमध्ये डायरेक्ट VIP दर्शन, डायरेक्ट मंदिराच्या गाभाऱ्यात इथून. तर जस्ट दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. खूप छान दर्शन झालं, ओटी भरून झाला. ॲक्च्युली फोटोग्राफी अलाउड नव्हती, त्यामुळे व्हिडिओ नाही काढला. तुला कसं वाटलं दर्शन घेऊन? मस्त वाटलं नाही? कसं वाटलं दर्शन घेऊन? खूप छान वाटलं. कसं दर्शन झालं?
मस्त.
तर आता दर्शन वगैरे झालं, तर आता नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आपला महाबळेश्वरला, तिकडे जाणार आहोत. तर काय, ही आमच्या अंबाबाई मंदिराची आहे देवीचा फोटो बाहेरून. आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नव्हती म्हणून. आणि हा आहे पूर्ण मंदिर. कधी कोल्हापूरवरनं घरी जाणार असाल वाशी मुंबईकडे आणि जेवायसाठी या शिवगणेश हॉटेलला थांबणार असाल तर तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे, चुकूनही या हॉटेलमध्ये थांबू नका. माझ्या लाईफमध्ये सगळ्यात थर्ड क्लास जेवण जेवलो आज मी. एकतर खूप भूक लागली होती, कारण की आता वाजलेत किती वाजले ना?
4:14.
वाजले 4 वाजून 14 मिनटं टाईम आणि या टायमाला मी जेवायला गेलो होतो. शर्वीला पण भूक लागली होती. जेवायला गेलो, काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या जेवणाचे अन्नाचे नाव नाही ठेवायला पाहिजे अन्नाला. परंतु कधी कोणाला जाय, कितीही भूक लागली असेल तरी या हा शिवगणेश हॉटेल आहे, जाऊ नका अजिबात जेवायला. ढगांचा कलर बघा, हा पूर्ण व्हाईट आणि पूर्ण ब्लॅक डार्क एकदम. आणि हा छानसा रस्ता.
पेंटिंग केली आहे ना.
हा, प्रिंटिंग आता वेगळं वाटतं नाही एकदम आता. तुला कसं वाटतं तुला रोड?
मस्त.
स्काय बघ कसं, स्काय बघ.
स्काय व्हाईट आहे ते खालचे आणि वरचे ब्लॅक आहे.
गाडी चाल रनिंगमध्ये होते आणि नेमका हा सिम्बॉल आला टायर प्रेशरचा, low tyre pressure, puncture. Puncture झालंय. हा पंचर इथं एवढा किडा लागला, किडा. हा किडा लागलाय. आवाज पण येत असेल किड्याचा. पंचर मारा. अरे बाप रे, बहुत बड़ा है ये. इसके लिए इतना बड़ा बड़ा हवा उतरा ना. दिखाओ किधर. हा लोखंडाचा एवढा मोठा घुसला टायरमध्ये आणि तो भाई काढतोय आता, पंचर काढतोय. पंचर झाला आणि पंचरवाला भाई आपल्या जवळच भेटला, नाहीतर स्टेपनी काढून लावून टाइमपास झाला असता खूप. आणि हा पंचर लावलेला आहे. पूर्ण गाडी बुडालेली आहे आमची. एवढा पाऊस इथं आहे बघा. बघा इथं लाटा फुल भरला इथं. तर सकाळी 6 वाजता निघालो होतो आम्ही. पहिला आम्ही गेलो कोल्हापूरला, कोल्हापूरवरून निघालो, दर्शन वगैरे घेतला. कोल्हापूरला 2 वाजता पोहोचलो, दर्शन घेऊन 3 वाजता निघालो. तर आम्ही जेवून वगैरे आता पाचगणीच्या आसपास पोहोचलेलो आहोत. म्हणजे पाचगणी आम्हाला काहीतरी इथून 10-12 किलोमीटर आहे. पण ही जी हवा आहे बाहेरची, ती एसी पण नाही काय करू शकत, एवढी फ्रेश एअर आहे. हीच हवा घेण्यासाठी इथं होतं आणि त्या हवेमध्ये एकदम रिलॅक्स फील करत गाडी चालत चालत चाललो आम्ही आता डेस्टिनेशनला. जे मित्र तिथं पोहोचलेले आहेत ते ऑलरेडी, ते कालपासून आहेत. आम्ही आज चाललो, त्यांना कोणाला ॲक्च्युली माहिती नाही आम्ही येतोय म्हणून. असं सरप्राईज. ॲक्च्युली ते सर्वजण काल निघाले होते, पण काल जरा आम्हाला कामामुळे जरासं ॲडजस्ट नाही झालं माझं, त्यामुळे आम्ही आज निघालो. म्हणजे ॲक्च्युली आम्हाला कोल्हापूर पण दर्शन घ्यायचं होतं ना, म्हणून आम्ही आज निघालो. आणि त्यांना सरप्राईज देऊ आता तिकडे जाऊन. ते जिथे थांबले तुम्हाला लोकेशन माहिती आहे, तिकडे जाऊन मग आम्ही त्यांना सरप्राईज देणार आहोत. बघू त्यांचं रिॲक्शन काय असेल, दाखवतो तुम्हाला मी. आज संकष्टी होती आहे, म्हणजे होती म्हणजे आहे. नेमकं आम्हाला म्हणजे येत होतो तर इथे पाचगणीच्या जवळ आम्हाला एक मंदिरात दर्शन भेटलं, मग दर्शनाला आलो होता. ॲक्च्युली कोल्हापूरवरून आम्ही निघताना विचार केला होता की जाताना वाईचा गणपती म्हणजे ढोळ्या गणपती म्हणून जो फेमस गणपती आहे तिकडे दर्शन घेऊ. पण ॲक्च्युली आम्ही येताना पाचगणी म्हणजे शॉर्टकट रस्ता होता एक, मधून तिकडून टाकल्यामुळे आम्ही वाईला नाही गेलो. डायरेक्ट मागून एक रस्ता आहे तो येऊन डायरेक्ट पाचगणीला आता पोहोचलोय.
तर पाचगणीला पोहोचताना दर्शन घ्यायचं होतं गणपतीचं, तिकडे नाही झालं, तर मग इकडे घेतलं. जे मनात श्रद्धा होती की दर्शन घ्यायचं आहे आणि नेमका रस्त्यात आम्हाला मंदिरच भेटला आणि तिकडे थांबून आम्ही दर्शन घेतलं पण. आणि फायनली आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. ॲक्च्युली कोणाला सांगितलं नव्हतं आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि हा क्लायमेट इकडचा एक नंबर क्लायमेट आहे. पूर्ण फॉग आहे बंगल्यामध्ये. कॅमेऱ्यामध्ये किती कॅप्चर होत असेल माहिती नाही, पण फुल फुल आमचे आमचे आमच्या तयारीसाठी गेट वगैरे खोलून. दादा दादा कळते. अरे सकाळी निघलो मी. आता जस्ट पोचलो आम्ही इथं. आता इथं संध्याकाळची आमची जेवणाची तयारी झालं. संध्याकाळची उपास. मोदक बिदक बनवलं का? कुठे आहे मोदक? मग कुठे आहे?
मागे आहेत, नारळ मागे आहेत.
नारळ मागे आहेत.
7 नारळाचे मोदक.
7 नारळाचे, बापरे. आता सगळेजण ॲक्च्युली सकाळपासून फिरत होते, थकलेत ते पण, आणि सगळेजण आराम करतायत. तर आता आम्ही विचार केला की सगळे आराम करतात तर आपण जाऊन येऊ. सगळे आराम करतात तर आम्ही विचार केला की आपण मार्केटमध्ये जाऊया, फिरून येऊ, कारण की उद्या आम्ही लगेच निघणार आहोत ना. तर मग आता जाऊन मार्केटमध्ये फिरून येतो, दाखवतो मार्केटमध्ये काय आहे नवीन. तर काय नाही, आपल्यासारखं सगळं आहे, तरी पण इथं एवढ्या लांब आलं तर मार्केट फिरणं जरुरी आहे. एवढा पूर्ण फॉग आहे, सगळं आहे. आणि आमच्या पिल्लाला काय पाहिजे? पिल्लू, पिल्लू तो काय खायचं आहे? काय बोलला म्हणून?
Strawberry.
Strawberry cream.
Strawberry cream.
ठीक आहे, तर खाऊया आपण. पोचल्यापासून त्याला स्ट्रॉबेरी क्रीम खायचा होता डोकऱ्याला आमच्या. हे आमचा डोकरा. हा, इथं पोचल्यापासून तुला पाहिजे होतं ना खायला स्ट्रॉबेरी क्रीम? खा आता. तू चेक कर आतमध्ये पहिला, पुश कर आतमध्ये त्याला. 3 नंबर घे. नेक्स्ट नेक्स्ट, एक एक टाक. अरे तू टाक ना आता, आता ठेव ना, सोड तसा. हा, बस. 5 8 नंबर. चल, नंबर टोटल किती झाले? 10 10 आणि 4 14 आणि 6 20 आणि 2 22. 22ला काय गिफ्ट नाही यांच्याकडे. आता काय नाही म्हणणार आपल्याला. 22ला गिफ्ट नाही यांच्याकडे. आता वाजले रात्रीचे 10. मी ऑर्डर केले. ही आमची चिल्लर पार्टी. ऐ गुंडू, कोण आहे मी? पहिलं कोण आहे सांग, पहिलं कोण आहे सांग, कोण आहे? कोण नाही, कोण आहे मी? हा मॅक आहे. डोकरे, तू डोकरे आहेस, डोकरे. संकष्टीचा आता वाजले किती? 11 वाजले. 11 वाजता चंद्र काय, चंद्र दिसत नाही आज. फॉग फॉग आहे जाम, त्यामुळे चंद्र दिसत नाही. सगळा मांडले आम्ही. हा कर बाप्पा कर, बाप्पा कर. सगळा बरोबर मांडा, नाही तर देव वर्षी आपल्याला फॉक्स करेल. हा सांगून ठेवतोय. हा नाही, बरोबर आहे, मस्त केलंय, चांगला केलं, चांगलं केलं. महाबळेश्वर मध्ये येऊन मला वाटत नाही कोणी केला असेल याचा. मोदक, डाल भात, भाजी, लोणचा, पापड, भजी, अजून पुरी. अरे फिरायला आणलंय आहे बिन आम्हाला काम करायला तर मग हा महाबळेश्वरला फिरायला आणलं. कर बाप्पा कर. अरे वा.
बाजू करा तिला नाही तर जास्त भक्ती करा.
आता आरती वगैरे झाली, आता हे आमचं जेवण चालू आहे. किचन मध्ये मेकिंग चालू आहे अजून आणि आता इथं सर्विंग चालू आहे. ए विकी, तुला काही वाटते का नाही? हा पहिला पोरीला जेवा जेव्हा तू जेवतो पहिला. हा यांचा उपास होता का माहिती नाही, पण उपास सोडला यावेळी. सुधीरचा सोडणं उपास होता होता. मग आणि काय करा तुम्ही या चीज फॅक्टरीमध्ये नाही झाला नाही, त्या स्वप्नाचा पण उपास होता. काही पण बच्चा आहे, बच्चा कला काय पण सांगता यार तू स्वप्नाचा उपास नाही. आलो मी पण. हा बघा, माझ्याकडे पण जेवण वाढून झालं आता. सगळीकडे जेवण चालू आहे आमचा. हे आमचे मोबाईल गाईड. आता इथं फादर्स डे सेलिब्रेशन चालू आहे. हे फादर्स डेचा केक. हे सगळे फादर आहे दिन न मदर आहे दिन.
बाबा बाबा.
70 70 81 81. Vicky फुल आहे किती रुपये देईन? 300. ए फुल आहे 300. समिता जिंकले. विकी उद्या 800 रुपयाचं मटण आणणार आहे. हा नाही, 800 पाच उद्या.
4 किलो 800 1 किलो याल मटण.
राहू दे ना, बाकीचं आपण बघू ना विकी. तर वाजले 1:15 आणि अजून आमचा हावजी चालू आहे. आहे कोणाला डाव लागत नाही, डाव लागत नाही. हे मंत्रालय. चला मित्रांनो, या ब्लॉगला इथेच एंड करतो. ॲक्च्युली ब्लॉग उद्यासाठी कंटिन्यू करणार होतो, परंतु खूप मोठे झाले व्हिडिओ, त्यामुळे या ब्लॉगला इथेच एंड करतो. तर नक्की आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि आपला चॅनल एक्सप्लोर विथ मॅकला सबस्क्राईब जरूर करा. Bye bye, good night.